मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. मोदी भक्तांनी यांना नरेंद्र मोदी आणि त्यांच्या घटक पक्षांचा विजय असल्याचं म्हटलं आहे, तर विरोधकांनी हा पुन्हा एकदा इथे पुन्हा एकदा निवडणूक आयोग जिंकला, नंतर ई व्ही एम मशीन जिंकलं अशा शब्दांमध्ये या निकालाची निर्भत्सना केली. प्रत्यक्षात हा निवडणूक म्हणजे कोणाचा विजय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या निवडणुकीत कोणाला किती सीट मिळाले इथपासून ते हा अनपेक्षित निकाल कसा लागला यावर एक विविध दृष्टिकोनातून आपण विचार करूया. कारण या निकालानं पुन्हा एकदा महागठबंधनला म्हणजे काँग्रेस आणि इंडिया आघाडी जे आपण म्हणतो तिला झणझणीत डोळ्यात अंजन त्यांच्या टाकलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे हा निकाल कसाही असो, विरोधक म्हणतात त्याप्रमाणे आपण जर म्हटलं की हा ई व्ही एमचा विजय असेल तर ते जरी आपण प्रकार आपण हे घेतला, ध्यानात घेतला तरीसुद्धा काही गोष्टीत महागठबंधनला काम करावं लागणार आहे. बिहारमध्ये सुद्धा काही चुका त्यांच्या नडलेल्या आहेत त्यांना आणि त्याचा फायदा बी जे पी आणि त्याच्या घटक पक्षांना मिळालेला आहे. मित्र, त्या कोणत्या चुका होत्या आणि बी जे पीनं कोणती इथं ताकद लावली, कोणत्या प्रकारे त्यांनी प्रचार यंत्रणा राबवली ते आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र हो, NDA म्हणजे नरेंद्र मोदी आणि त्यांचे घटक पक्षांचं जे हे आहे सरकार आहे केंद्रामध्ये, त्या सर्व घटक पक्षांनी एकत्र येऊन काम केलं आणि त्याचा फायदा त्यांना या ब बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीत झाल्याचे दिसून येते. आता त्यांनी प्रचार यंत्रणा कशी राबवली हे म्हणताना त्यांचा प्रमुख विरोधी पक्ष असलेला तेजस्वी यादवांचा राजद म्हणजे राष्ट्र जनता दल जनता दल जो पक्ष आहे लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव यांचा, या पक्षानं सपशेल याच्यामध्ये लोटांगण घातलेलं आहे. तर ते का घातलं तर त्याची काही कारणं आहेत. तर त्याच्या अगोदर आपण सुरुवातीपासून ह्या एकूण निवडणुकीवर कटाक्ष टाकूया. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप, जनता दल युनायटेड आणि लोकशक्ती लोक जनशक्ती म्हणजे रामविलास पासवान यांचा पक्ष यांनी जोरदार विजय मिळवला आणि विरोधकांचे पानिपत केले. N D A N D एनं या ह्याच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमताचा आकडा पार केलेला आहे. नरेंद्र मोदी यांचा भाजप पक्ष, यांच्या नेतृत्वाखालील भाजप पक्ष हा बिहारमध्ये एक मोठा पक्ष म्हणून उदयाला आलेला आहे.
मित्रहो, भाजपने सर्वाधिक एकोणनव्वद जागा तर जनता दल युनायटेडनं पंच्याऐंशी जागांवर विजय मिळवलेला आहे. दोन हजार वीस साली आज जो जनता दल आहे आणि काँग्रेसच्या महाआघाडीने जे NDA ला चांगली टक्कर दिली होती, या युनायटेड जनता दलानं गेल्या वेळी पंच्याहत्तर जागा जिंकल्या होत्या, तर काँग्रेसनं एकोणीस ठिकाणी विजय मिळवला होता. दोन हजार वीसच्या निवडणुकीनंतर Nitish Kumar यांच्या राजदने भाजपची साथ सोडून काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर सत्ता स्थापन केली होती. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीआधी त्यांनी पुन्हा एकदा भाजपची हातमिळवणी केली आणि त्यांचा हा राजकीय डाव जो होता तो बिहारमध्ये यशस्वी झाल्याचं या निवडणुकीवरून दिसून येत आहे. कारण दोन हजार वीस साली केवळ त्रेचाळीस जागा जिंकणाऱ्या नितीश कुमारच्या जनता दल युनायटेड पक्षानं यावेळी थेट पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये विजय मिळवला. केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीला अनपेक्षित यश मिळालं आहे. एकोणीस जागांवर त्यांनी विजय मिळवला. दोन हजार वीस साली Nitish Kumar यांना यांच्या याच पार्टीनं नुकसान पोहोचवलं होतं, त्यांचं मताचं विभाजन झालं होतं त्यावेळी, जे या निवडणुकीत झालं नाही. कारण रामविलास पासवान यांचा जो लोक जनशक्ती पार्टी असेल आणि जनता दल युनायटेड हे दोन्ही पक्ष ह्यावेळी भाजपबरोबर होते, ज्याचा सर्वच पक्षांना लाभ झालेला दिसत आहे. प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षाला मात्र कोणतंही महत्त्व असं उल्लेखनीय यश या निवडणुकीत मिळालेलं नाही. या निवडणुकीमध्ये नेहमीप्रमाणे काँग्रेसला अति आत्मविश्वास नडला. राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसला सत्ता स्थापन आपण करू याचा पूर्ण विश्वास वाटत होता. हे दोन्ही पक्ष जरी वरवर एकत्र असले तरी ते आतून एकत्र नव्हते. त्यांची प्रचार यंत्रणा जर पाहिली तर ती विस्कळलेली होती आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे काही ठिकाणी या दोन्ही पक्षांना मैत्रीपूर्ण लढत करावी लागली. म्हणजे त्यांच्यामध्ये किती नॅचरल युती होती, किती नॅचरल आघाडी होती हे तुम्हाला एकाच उदाहरण उदाहरणावरनी दिसून येईल. आता राष्ट्रीय जो राष्ट्रीय जनता दल आहे त्यांचे नेते तेजस्वी यादव, तर त्यांनी जी प्रचार यंत्रणा राबवली त्याच्यामध्ये अनेक मुद्दे जे दिले होते त्यांनी की त्यांचं सरकार आलं तर काय करेल, तर ते अतिशय अतिशयोक्ती वाटणारे होते. म्हणजे त्यांनी घरातील प्रत्येक एकाला सरकार नोकरी देण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर प्रत्येक महिलेच्या खाता महिलेच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये देण्याचं त्यांनी मान्य मान्य केलं वगैरे वगैरे. अशा अनेक गोष्टी ज्या बिहारी जनतेला पटल्या नाहीत, ज्या अवास्तव वाटल्या.
याच्या पलीकडं निवडणुकीपूर्वीच Nitish Kumar यांनी जशी आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आहे तशीच योजना बिहारमध्ये आणून दहा दहा हजार रुपये महिलांच्या खात्यात टाकून पण दिले. याचा फायदा असा झाला की जनतेनं असा विचार केला की जे हे आहेत तेजस्वी यादव आहेत, ते ज्या गोष्टी बोलतात त्या पहिले गोष्ट होतील की नाही नंतरचा भाग, पण त्या गोष्टी कपोलकल्पित वाटतात, अतिशयोक्ती असलेल्या वाटतात. उद्या त्यांचं सरकार आलं त्यांनी दिलं नाही तर. दुसरीकडं Nitish Kumar यांनी तर ऑलरेडी त्यांना पैसे दिलेले होते. जसं लाडक्या बहिणीचा महाराष्ट्रामध्ये इफेक्ट झाला तसाच बिहारमध्ये Nitish Kumar आणि भाजपचा विजय झाला, तो ह्या कारणामुळे झाला. मित्रहो, काँग्रेसला यावेळी दोन आकडी संख्यासुद्धा गाठता आली नाही, तर दोन हजार वीस साली एकोणीस जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला यंदा केवळ सहा मतदारसंघामध्ये विजय मिळवता आला. काँग्रेसचा काँग्रेसनं इथे जो प्रचार यंत्रणा राबवली ती तुम्हाला सांगतो. त्यांचा सुरुवातीपासून म्हणजे बिहार विधानसभा निवडणुका जाहीर होण्याच्या अगोदरपासून राहुल गांधी यांचा प्रचाराचा कल हा मतचोरी असा होता. म्हणजे मताची चोरी होते, मग दुबार काही मतदार आढळतात, बोगस मतदान करून भाजप जिंकतो, ई व्ही एम घोटाळ्यावर भाजप जिंकतो, एवढीच प्रचार यंत्रणा त्यांनी तिकडे राबवली. त्यांच्याकडे त्याच्या पलीकडचं व्हिजन असायला हवं होतं, ते नव्हतं. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही म्हणाल की राहुल गांधी प्रत्येक ठिकाणी चुकतो का? कसं असतं माहिती आहे का, जनतेला जनतेची नाडी ओळखता आली पाहिजे, ती काँग्रेस पक्षाला अजून जमत नाही. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. तुमच्यासमोर समजा हे ई व्ही एमचं मी पुराण ऐकवत बसलो की ई व्ही एम घोटाळा कसा असतो किंवा काय, तर मला किती व्ह्यूज मिळतील हो, किंवा किती लोकं माझं ते सायमल्टेनियसली ऐकतील, सिरियसली ऐकतील, तर नाही ऐकणार. राहुल गांधी यांचं काम किंवा त्यांचं जे बोलताय ते चुकीचं आहे असं माझं कधीच म्हणणं नाही. ते खरं आहे किंवा खरं असेल, पण ते जनतेला रुचत नाही आहे. ते जनता सिरियस घेणार. जनतेला काय पाहिजे असतं, चटपटीत पाहिजे असतं. म्हणजे आताचा जन जमाना असा आहे की चटपटीत खरमरीत काय असतं ना, ते खोटं असलं तरी चालेल, पण ते लोकांना आवडतं. हे गुळमुळीत काहीतरी विषय असतात ना, ते लोकांना पचनी पडत नाही. हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसून येईल. त्यामुळे राहुल गांधी यांनी आणि तो प्रचाराचा मुद्दा त्यांनी खूप अगोदरपासून केला होता, तोच प्रचार मोहि मुद्दा त्यांनी बिहारमध्ये राबवला. नरेंद्र मोदी विरोधात, मोदी यांच्या विरोधात त्यांनी एक चकार शब्द काढला नाही, एक चकार शब्दाची टीका केली नाही. त्यांचं विजन काय, बिहारमध्ये आल्यावर ते काय देतील आणि ते सत्यात कसं उतरवलं जाईल, ह्या गोष्टी जर त्याने राबवल्या असत्या तर कदाचित वातावरण वेगळं होतं.
मित्र हो, एकूण पक्षीय बलाबल जर पाहिलं तर भाजप एकोणनव्वद, जनता दल संयुक्त म्हणजे युनायटेड पंच्याऐंशी, लोक जनशक्ती पार पार्टी रामविलास पासवान यांचा एकोणीस, हिंदुस्थानी आवाम मोर्चा धर्मनिरपेक्ष आघाडी पाच, राष्ट्रीय लोक मोर्चा चार, राष्ट्रीय जनता दल पंधरा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सहा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष दोन, इंडियन इन्क्लुझिव्ह पार्टी एक, भारतीय कम्युनिस्ट पक्ष एक, ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुसलमीन पाच, बहुजन समाज पक्ष एक असं पक्षीय बलाबल बिहारमध्ये आहे. एन डी एनं दोनशे त्रेचाळीस सदस्य संख्या असलेल्या विधानसभेमध्ये दोनशे आकडा पार केलेला आहे. दोनशे दोन एवढं संख्याबळ एन डी एकडे आहे. मित्र हो, हे सगळं करताना काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मात्र पराभवाला कारणीभूत कोणाला ठरवण्यापेक्षा त्यांनी एक सावध प्रतिक्रिया दिली आहे की बिहारचा हा निकाल खरोखरीच आश्चर्यचकित करणारा आहे आणि आम्ही एका अशा निवडणुकीत विजयी मिळवू शकलो नाही जी सुरुवातीपासूनच निर निष्पक्ष नव्हती, असं त्यांनी म्हटलेलं आहे. ही लढाई संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणाची आहे आणि ही लढाई अधिक तीव्र केली जाईल, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. मित्र, बिहार विधानसभा निवडणुकीकडे कटाक्ष टाकला तर आणखी एक गोष्ट लक्षात येईल अशी की जी नितीश नितीश कुमार यांनी भाजपसोबत जी युती केली होती ती नैसर्गिकरित्या केली होती. त्यांनी कोणताही आतून काहीतरी छुपा पाठिंबा कोणाला तरी दुसऱ्याला देतो वगैरे जे महागठबंधनमध्ये चाललं होतं तेवढं त्यांनी केलं नाही. त्यांनी प्रचार यंत्रणेत दोघंही हम साथ साथ है अशा आविर्भावात ते लढले, मोदी असतील किंवा नितीश कुमार असतील, त्याचा फायदा त्यांना या निवडणुकीत झाल्याचं दिसून येतं. मशीन असेल किंवा हे असेल, आपण निवडणूक आयोगाच्या काही यंत्रणा भाजपसाठी राबल्या, हे जे आरोप आहेत तर ते आरोप मी परत एकदा सांगतो ते कितपत खरे आहेत. म्हणजे दुबार मतदाराचा आरोप त्यांचा नक्की खरा आहे, पण ई व्ही एम घोटाळा वगैरे जे म्हणतात ते आरोप कितपत खरे खरे आहेत ते तपासून पाहावं लागेल. कारण मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे की जिथं निवडणुका होतात, जिथं मतदान केंद्र असतं, त्या प्रत्येक मतदान केंद्रावर प्रत्येक उमेदवाराचा प्रतिनिधी हजर असतो. तो तिथल्या मतदान यंत्रणेवर आक्षेप घेऊ शकतो, मतदानाला पुन्हा हे सगळं करू शकतो. पण किती ठिकाणी अशा तक्रारी केल्या त्यांनी, हा एक विषय येतोच. दुबार मतदाराचा असू शकतो, निवडणूक आयोग त्यांना फॉर असेल असंही असू शकतं. पण ह्या काही गोष्टी आहेत, म्हणजे सगळंच निवडणूक आयोगाच्या माती खापर फोडणं हे सध्या तरी चुकीचं आहे. कारण विरोधी पक्ष तेच करत आले, त्याच्यासाठी काहीतरी विजन असायला पाहिजे. ते विजन विरोधी पक्षांकडे बी नव्हतं आणि बिहारमध्ये सुद्धा ते दिसून आलेलं नाही. एकमेकाच्या एकत्र राहून एकमेकांचे पाय ओढणं ह्या ह्याचं काम बिहारमध्ये सुद्धा त्यांनी अगदी नीटनेटकं केलं. त्यामुळे महागठबंधन असलेलं हा मोठा ग्रुप असा काय म्हणतात तो लोटांगण घालू लागला बिहारमध्ये निवडणुकी बिहारच्या निवडणुकीमध्ये. म्हणजे भाजपला अनुकूल वातावरण आहे का? तर अजिबात नाही. भाजप पक्ष खरोखरच लोकांना हवा आहे का? तर ते सुद्धा अजिबात नाही. हा जो विजय आहे तो भाजपचा किंवा NDA आघाडीचा आहे असं म्हणण्यापेक्षा विरोधकांचा पराजय असं या बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालाचं एका वाक्यामध्ये विश्लेषण करता येईल. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला या एकूणच निकालाबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.